आपल्याला मिळावं यासाठी तू जन्म घेतलास का यार रोल या का तु या आ, मी तुझ्यासाठी जन्म घेतला एवढं परफेक्ट काय कास्टिंग म्हणजे काय वाटत या भूमिकेबद्दल आपण म्हणतो ना डेस्टिनी किंवा मी मानतो या गोष्टी की ऑलरेडी गोष्टी लिहून ठेवलेल्या असतात मी गेली दोन वर्ष मालिका केली मी एका फिल्मसाठी असा लुक केला त्यानंतर ती फिल्म नव्वद टक्के शूट झालं परत दुसऱ्या एका फिल्मसाठी मी थांबलो एक वर्ष आणि काय करायचं आता पुढच्या गोष्टी चालल्या होत्या आणि त्याचवेळी आपण म्हणतो ना की चालत राहायचं बरोबर चालत राहा तुम्हाला बरोबर देव त्याने लिहून ठेवलेल्या गोष्टी तुम्हाला मिळणार तर मला वाटतं स्टार प्रमाणे आणि संदीप सरांनी सोल प्रोडक्शनने ते गोष्ट लिहून ठेवली होती मला तरी तिथेपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं आणि ते जुळून आलं आणि हा लूक ही बॉडी ही दाढी हे केस हे सगळंच जुळून आलं आणि त्यात बघा ना म्हणजे योगायोग कसा मी माऊलींना एवढं मानतो आणि मालिका पण आमची पंढरपुराशी निगडीत विठ्ठूरायाशी निघलीत आणि विठू राया मधला राया सो म्हणजे आयुष्यपथ मी पेलाहीच नशीब बन या सगळ्या गोष्टी मला मिळाल्या स्टार प्रवाहा तू पहिली मालिका करतोय इतकी वर्ष काय गोखली ब्रिज बनवायची